मला 400 पार करायचं आहे. हे कोण म्हणतंय? कर्नाटकाचे अनंत हेगडे. आणि आपल्याला माहित आहे हे आम्ही काय करणार नाही अशी मुलाखती द्यायला. आणि मग बीडच्या पंकजा मुंडे यांनी सुद्धा बोलत बोलत बोलले, आम्हाला 400 पार करायचं आहे. उत्तर प्रदेशमधला एक कार्यकर्ता बोलून टाकले, राजस्थानमध्ये बोलले 400 पार. अरे कशाला 400 पार? बोलले तशी चाले त्याची वंदनी पावले. बोलल्याप्रमाणे वागला का? का वागत नाही? का अच्छे दिन आणला नाही? कारण महागाई आकाशाला नेऊन भिडवले. महिला भगिनी आहेत या ठिकाणी, सगळ्यांना माहित आहे. आपण
युवा शेतकरी नेते बंटी देसाई, मी आपल्याला मंचावर आमंत्रित करते आहे.
सरकार म्हणतंय, मोदीचं सरकार म्हणतंय 25% लोकांना दारिद्र्याच्या वर काढलं. अरे बाबा, बिन मागता 80 कोटी लोकांना मोफत धान्य देत. आम्ही गरिबांचं काम करणारे माणूस, कार्यकर्ता, आम्ही काय मागणी केली नव्हती, कुठल्याच गरीब संघटनेने केली नव्हती की आम्हाला मोफत धान्य द्या म्हणून. जे मागताय ते देत नाही. काय मागाल तर? कारण दिल्लीच्या ठिकाणी एक नाही दोन नाही लाखोच्या संख्येने शेतकऱ्यांनी उठाव केला होता. मागणी काय होती? 3 कायदे बदला, त्यामुळे शेतकरी रसातळाला जाणार आहे. काय केलं या भाजप सरकारनं? काय केलं या मोदी सरकारनं? 750 शेतकऱ्याच्या बलिदान या सरकारनं घेतलंय आणि सांगतात आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आहे. कोरोना आला, सगळ्याला आला, कोरोनामध्ये लॉकडाऊन आलं, टाळ्या वाजवायला लावलं आणि कित्येक लोक गावाला जायला गाड्या नाहीत म्हणून रस्त्याला चालत जात असताना रस्त्यावर मरायची पाळी आली. ज्या गंगेचं नाव घेतात त्या ठिकाणी मेळीनी मड नदीत टाकायची पाळी आली.